नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P S सदस्यांना जास्त पेन्शन देणे अवघड, पेन्शनधारकानेच उघड केले गुपित, जाणून घ्या संपूर्ण माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचारी निवृत्ती वेतन योजना एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजेच ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनधारकांनी पेन्शनची रक्कम एक हजार रुपयांवरून सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी केली आहे. नियोक्ता आणि सरकारचे योगदान वाढविण्याबाबतही त्यांनी बोलले आहे. सध्या पेन्शनची रक्कम अपुरी असून पेन्शनधारकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनधारकांनी पेन्शनची रक्कम एक हजार रुपयांवरून सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी केली आहे. रामकृष्ण पिल्लई यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या संदेशात ही मागणी करण्यात आली आहे. चंद्रकांत भालेराव यांना संबोधित करताना त्यांनी ई पी एस पंच्याण्णवच्या मुद्द्यांवर सरकार आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओच्या सध्याच्या धोरणांवर प्रश्न उपस्थित केले आहेत. सरकार आणि एन पी एसच्या योगदानावर टिप्पणी. रामकृष्ण पिल्लई यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की केंद्र सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार तीन नंतर रुजू झालेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्यास नकार दिला आहे. त्याऐवजी सरकारने नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच एन पी एसमध्ये योगदान वाढवून चौदा टक्के केले आहे. एन पी एसमध्ये कर्मचारी आणि सरकार या दोघांचे योगदान पेन्शनचा आधार बनते. ई पी एस आणि ई पी एफमध्ये योगदानाची स्थिती. ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत नियोक्ते कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफमध्ये पगाराच्या दहा टक्के योगदान देतात. या योगदानापैकी केवळ आठ पॉईंट तेहतीस टक्के ई पी एसमध्ये जाते, जे कमाल चारशे सतरा ऑब्लिक पाचशे एक्केचाळीस ऑब्लिक एक हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंत मर्यादित आहे. उर्वरित रक्कम ई पी एफमध्ये राहते आणि निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याला परत केली जाते. उच्च पेन्शन मागण्या आणि आव्हाने. एवढ्या कमी योगदानात जास्त पेन्शन देणे शक्य नसल्याचे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे. त्यांनी सुचवले की एकतर नियोक्ता आणि सरकारी योगदान वाढवावे किंवा कर्मचाऱ्यांनी अतिरिक्त योगदान द्यावे. निवृत्तीनंतर आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या पेन्शनधारकांसाठी ही मागणी विशेष महत्त्वाची आहे. पेन्शनधारकांची चिंता. रामकृष्ण पिल्लई यांच्या मते ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत सध्याची पेन्शन रक्कम अपुरी आहे आणि ते पेन्शनधारकांच्या गरजा पूर्ण करत नाही. ते म्हणाले की ई पी एफ ओ आणि सरकारने या मुद्द्यावर गांभीर्याने विचार करावा आणि पेन्शनची रक्कम वाढवावी, जेणेकरून पेन्शनधारकांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळू शकेल. ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या मागण्या आणि चिंता महत्त्वाच्या आहेत आणि त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. पेन्शनची रक्कम कशी वाढवता येईल आणि पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती कशी सुधारता येईल याचा विचार ई पी एफ ओ आणि सरकारने करायला हवा.
पेन्शनधारकांच्या सूचना आणि त्यांचे प्रश्न सोडवणे ही सरकार आणि ई पी एफ ओची प्राथमिकता असायला हवी. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.